श्री स्वामी समर्थ. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही काम करतो ते सदैव अक्षय राहते, ज्याचा कधीही क्षय होत नाही, जे कधीही नाश पावत नाही. आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी, दुःखे नष्ट व्हावीत यासाठी आज संध्याकाळी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. आपल्या मुलांच्या जीवनात बऱ्याचशा अडचणी असतात, बऱ्याचशा समस्या असतात. त्यांना अभ्यासामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नाहीत किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही. नोकरी असेल तर त्यामध्ये मनासारखा पगार मिळत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही. त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे नोकरीमध्ये यश मिळावे. तसेच बऱ्याच वेळेला आपल्या मुलांचे कोणी जर कौतुक केले तर त्यांना नजरदोष निर्माण होतो. हा नजरदोष नष्ट व्हावा यासाठी आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. एक मुली असतील तरी आपण हा उपाय करू शकतो, एकापेक्षा जास्त मुलांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. फक्त प्रत्येक वेळेला आपण जे काही साहित्य वापरणार आहोत तर ते सेपरेट घ्यायचं आहे. प्रत्येक मुलासाठी आपल्याला सेपरेट साहित्य घ्यायचं आहे आणि प्रत्येक मुलाला सेपरेट बसवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. एकाच वेळेला दोन किंवा तीन मुलांना बसवले आणि एकाच साहित्याने आपण हा उपाय केला तर अशी आपल्याला अजिबात करायचे नाही. मुलगा असेल तरी आपण हा उपाय करू शकतो, मुलगी असेल तरीसुद्धा दोघांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. अगदी आपलं लहान मूल असेल तरीसुद्धा हा उपाय करू शकतो. लहान मुले ही सतत हट्टीपणा करतात किंवा चिडचिडेपणा करतात, किरकिरेपणा करतात, आपले ऐकत नाहीत. मोठी मुले असतील ती व्यसनांच्या नादी लागलेली असतील किंवा वाईट संगतींना लागलेली असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. यामुळे नजरदोष जो आहे तर तो निर्माण झालेला असतो आणि हा नजरदोष नष्ट होत असतो. आता आपल्याला काय करायचं आहे तर या उपायासाठी कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे तर या उपायासाठी आपल्याला लाल वाळलेल्या मिरच्या पाच घ्यायच्या आहेत, खडे मिठाचे तीन खडे घ्यायचे आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला थोडीशी मोहरी घ्यायची आहे. आणि आपण जेव्हा हा उपाय करणार आहोत तिन्ही सांजेच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला, तर त्या वेळेला आपल्याला मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि यानंतर ह्या वस्तू मुलांवरून आपल्याला तीन वेळेला किंवा सात वेळेला डोक्यापासून पायापर्यंत अशा प्रकारे ओवाळून घ्यायच्या आहेत आणि या आपल्याला पेटत्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. आपल्याला एका भांड्यामध्ये थोडासा अग्नी प्रज्वलित करायचा आहे. चूल असेल तर आपल्याला चुलीमध्ये अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. आपल्याला जर अग्नी पेटवणे शक्य नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे हे साहित्य मुलांवरून ओवाळून आपल्याला ते खरकट्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, बेसिनमध्ये टाकायचं आहे किंवा तवा आपण गॅसवरती ठेवून तो चांगला तापवायचा आहे आणि त्यावरती आपण हे सा टाकू शकतो. तसेच आपण आपल्या ओंजळीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊ शकतो किंवा थोडेसे काळे तीळ, काळे उडीद घेऊ शकतो आणि हे सुद्धा आपल्या मुलांवरून ओवाळून घरापासून थोडंसं दूर नेऊन जरी आपण टाकले तरीसुद्धा मुलांना जर नजरदोष निर्माण झालेला असेल तर तो नष्ट होतो. मुलांच्या मागचे जे काही दोष आहेत, ज्या काही इडापिडा आहेत, नकारात्मकता आहे तर तीसुद्धा नष्ट होत असते. आणि यामुळे आपली मुले जर किरकिरेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील तर यामध्ये सुद्धा फरक पडतो. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हायला सुद्धा यामुळे मदत होते, कारण बऱ्याच वेळेला मुलांना नजरदोष निर्माण झालेला असतो आणि यामुळेच मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी या सुरू असतात. म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करायचाच आहे, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही करतो तर त्याचे आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असते. आपण केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. या दिवशी आपण जी काही चांगली कामे करतो तर ती अक्षय राहतात, जे कधीही नाश पावत नाहीत. म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर तो चुकवायचा नाही. आपल्या मुलांवरून या ज्या वस्तू आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहेत.